सोलापूर: भूमी अभिलेख कार्यालयाचा भोंगाळ कारभार. स्वामित्व योजनेअंतर्गत ड्रोन सर्वे 2022 साली संपूर्ण सांगोला तालुक्यामध्ये करून त्या आधारे ग्रामपंचायत गावठाण हद्दीतील सिटी सर्वे नकाशा करण्यात आला. या नकाशामध्ये कोणाच्या तक्रारी असतील, कोणाला हरकत असेल तर तसे अर्ज भूमी अभिलेख कार्यालयास द्यावेत, त्यानुसार नकाशा दुरुस्त करून नकाशा नियमित करण्यात येईल असे भूमी अभिलेख कार्यालयाअंतर्गत सांगण्यात आले. सांगोला तालुक्यातील ग्रामपंचायतीने भूमी अभिलेख कार्यालयास सिटी सर्वे नकाशामध्ये दुरुस्त्या सुचवल्या, परंतु भूमी अभिलेखाचा असलेला मनमानी कारभार, कामातील निष्काळजीपणा, आपल्या कर्तव्यातील कसूर यासारख्या कारणाने दुरुस्त न करता नकाशा नियमित करण्यात आला. लोकांच्या तक्रारीचा कोणताही विचार केला नाही याचा नागरिकांनी वेळोवेळी पाठपुरावा केला, परंतु तक्रारींची कोणतीही दखल या कार्यालयाने घेतलेली नाही. सिटी सर्वे झाल्यानंतर 2 वर्षे नकाशामध्ये दुरुस्त्या करून सनद भरून न घेतल्यामुळे ग्रामस्थांचे नुकसान झाले आहे. सनद भरून घेतल्यानंतर होणाऱ्या आर्थिक लाभापासून लाभार्थी वंचित राहिले. याला पूर्णपणे भूमी अभिलेख कार्यालय जबाबदार आहे.